नमस्कार मित्रांनो, डॉक्टर दिघे न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सिडकोने जी साधारणपणे 27 आहाॅगस्ट 2024 रोजी जी लॉटरी जाहीर केली, त्यामधला सर्वात प्राईम लोकेशन किंवा जे महत्त्वाचे लोकेशन आहे त्या संदर्भामध्ये आपण वारंवार वेगवेगळी माहिती देत आहोत. त्यामधलंच आज आपण घेऊन आलो आहोत सिडकोच्या जे आत्ताची 27 आहाॅगस्ट जी लॉटरी आहे त्यामध्ये असणाऱ्या खारघर सेक्टर 36 इथली स्वप्नपूर्ती ह्या लोकेशनला आपण आलेलो आहोत. स्वप्नपूर्ती या लोकेशनमधली जी घरं आहेत ती तयार आहेत आणि याचा साधारणपणे 5 ते 6 वर्ष झालेले आहेत ताब्याला आणि यातले शिल्लक राहिलेली घरं ती आपल्याला इथे आता आपल्याला पाहावयास मिळणार आहेत. आणि यामध्ये आपल्या घराचं स्वप्न साकार करायचं असेल तर याच्यामध्ये EWS category आणि LIG किंवा सर्वसाधारण गट जे आता आपण म्हणतो त्याच प्रकारे आहे. यामध्ये वेगवेगळ्या दराची त्या दरामध्ये असणारी घरं असणारे 25 ते 28 लाखाच्या आसपासचे 1 BHK हे EWS कॅटेगरीमध्ये असणार आहे आणि त्यानंतर 2 BHK sorry 1 BHK सर्वसाधारण गटामध्ये जे असणार आहे साधारण ते 320 ते 330 स्क्वेअर फीटच्या अंदाजे असण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण आज जे इथे आलेलो आहोत ते इथल्या नोडच्या बद्दल सांगायला तर इथे मेट्रो स्टेशन अगदी जवळ आहे. त्याचबरोबर अतिशय निसर्गरम्य आणि एकदम छान वातावरण असणार आहे इथे असणार आहे. त्याचबरोबर इथे जे आजूबाजूचा परिसर आहे तिथे शाळा अगदी बाजूला आहे. त्यानंतर आपण जर पाहिलं तर इथे जवळच आपल्याला हॉस्पिटल सुद्धा जवळच आपल्याकडे इथे जवळ उपलब्ध आहे आणि गार्डन आतमध्ये गार्डन आणि राहण्यासाठी अतिशय फ्रेश, म्हणजे आपण मुंबईमध्ये आहोत असं आपल्याला वाटणारच नाही. कारण आज सुद्धा माझा आवाज पण आपल्यापर्यंत क्लिअर पोहोचत नसेल, त्याचं कारण इथे हवा खूप जास्त आहे, पावसाचं खूप छान वातावरण आहे. एक आपण हिल स्टेशनला असल्याचा अनुभव आपल्याला निश्चितपणाने येतोय. तर ज्यांना सिडको लॉटरी 27 जानेवारीच्या लॉटरीमध्ये ज्यांना भाग घ्यायचा असेल त्यांनी इथे आपल्या डॉक्टर दिघे न्यूज चॅनल या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये असलेल्या ज्या ॲड्रेसवर आलात तर आपण निश्चितपणाने आपल्याला मदत करू आणि आपल्याला फॉर्म भरण्यापासून घराच्या ताब्यापर्यंत म्हणजेच आर्थिक तजवीज जी असते ती त्याचा अर्थ गृहकर्ज मंजूर करून घेण्यापासून राष्ट्रीयकृत बँकेतून 100% ते पण करून घेण्यामध्ये आपण यशस्वी झालेलो आहोत. तर त्याच पद्धतीने आत्ताही आपण मदत करणार आहोत. आत्ता आपल्याकडे काही दिवस राहिलेले आहेत, त्यामुळे अशा लॉटरीमध्ये सहभाग घ्यायचा असेल तर आपण आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये असलेल्या ॲड्रेसवर आपण यावं आणि निश्चितपणाने त्याचबरोबर जर डॉक्टर दिघे न्यूज चॅनलवर इतरही आपल्याला माहिती हवी असेल तर आपण चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करावं आणि निश्चितपणाने आपण मदत करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.